GR SHIKSHAN हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील अधिकारी वर्ग, त्याचबरोबर पेन्शनच्या प्रतीक्षेत असलेल्या पेन्शनधारकांसाठी राज्य शासनानं जी पी एस म्हणजेच गॅरंटेड पेन्शन स्कीम लागू केलेली आहे. नेमकी काय आहे ही scheme? N P S, U P S, O P S आणि जी पी एस यांच्यातील तुलनात्मक फरक नेमका काय आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्य सरकारची जुनी पेन्शन योजनाच म्हणजे एकोणीसशे ब्याऐंशीची चौऱ्याऐंशीची पेन्शन योजना, आता लागू झालेली दोन हजार पाचपासून राष्ट्रीय निवृत्तीवेतन एन पी एस योजना आणि काही दिवसापूर्वी केंद्र शासनानं लागू केलेली unified pension scheme U P S आणि आता अलीकडेच राज्य शासनानं आपल्या लागू केलेली सुधारित पेन्शन जी पी एस यांच्यामधील नेमका फरक कोणता आहे आणि कोणती पेन्शन योजना सगळ्यात भारी आहे या संदर्भातील तुलनात्मक तक्ता आपण स्क्रीनवर पाहतोय. याच्यामध्ये पेन्शन लाभार्थी, जुनी पेन्शन योजना ओ पी एस एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशीची पेन्शन योजना, राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना एन पी एस आणि केंद्राची unified pension scheme U P S united pension scheme आणि राज्याची सुधारित पेन्शन योजना जी पी एस किंवा आर पी एस याला आपण म्हणतोय. तर या संदर्भातील फायदे दर्शवणारा हा तुलनात्मक तक्ता आपण समोर स्क्रीनवर पाहतोय. याच्यामध्ये पहिला मुद्दा अतिशय महत्त्वाचा जो आहे तो पेन्शनसाठी कर्मचारी वेतन कपात अंशदान. याच्यामध्ये जुनी पेन्शन योजना जी पूर्वीपासून लागू आहे एकोणीसशे ब्याऐंशीची, त्याच्यामध्ये कोणतंही अंशदान होत नाही, वेतन कपात होत नाही. एन पी एसमध्ये मात्र दरमहा दहा टक्के वेतन अंशदान अनिवार्य केलेलं आहे. केंद्राची अलीकडे लागू झालेली यू पी एस स्कीम जी आहे, युनिफाईड पेन्शन स्कीम, याच्यामध्ये दरमहा दहा टक्के वेतन जे आहे अंशदान अनिवार्य आहे. राज्याची योजना लागू केलेली जी आहे जी पी एस, त्याच्यामध्ये सुद्धा दहा टक्के वेतन अंशदान अनिवार्य केलेलं आहे. आता एकूण सेवा कालावधीची जी गणना आहे याच्यामध्ये ओ पी एस म्हणजे जुनी पेन्शनमध्ये नोकरीच्या मूळ रुजू तारखेपासून गृहीत धरली जाते. एन पी एसमध्ये ही कालावधीची गणना सुरुवातीपासून लागू होत नाही. जितकी वर्ष कपात तितकी वर्ष सेवा असं यू पी एसमध्ये गृहीत धरलं जातं. आणि आता अलीकडच्या जी पी एसमध्ये सुद्धा किंवा आर पी एसमध्ये सुद्धा जितकी वर्ष कपात तितकी सेवा गृहीत धरली जाते. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के निवृत्तीवेतनासाठी किमान अर्हताकारी सेवा हा मुद्दा आहे. याच्यामध्ये जुनी पेन्शन योजनेमध्ये दहा वर्षे सेवा धरलेली आहे. एन पी एसमध्ये या संदर्भात कुठलीही तरतूद नाही, लागू नाही. यू पी एसमध्ये पंचवीस वर्ष नियमित कपात आवश्यक करण्यात आलेली आहे. म्हणजे जवळपास पंचवीस वर्षे सेवा होणं आवश्यक आहे आणि ती नव्वद टक्के रक्कम जप्त करून त्यावर पेन्शन शासन देणार आहे. मग पेन्शन शा स्वरूपात शासन जी पेन्शन देणार आहे ते त्याचं स्वरूप असणार आहे. जी पी एस स्कीम जे आहे त्याची सेवा जी आहे ती वीस वर्ष आहे, म्हणजे वीस वर्ष नियमित कपात आवश्यक आहे. ती शंभर टक्के रक्कम जप्त करून मग पेन्शन त्यावर दिली जाणार आहे. म्हणजे यू पी एसमध्ये पंचवीस वर्ष सेवा करण्यात आलेली आहे आणि जी पी एसमध्ये वीस वर्ष सेवा आहे, म्हणजे पाच वर्षाचा इथं फरक आहे. त्यामुळं केंद्र शासनाच्या यू पी एसपेक्षा आताची जी पी एस थोडी बरी वाटते. याच्यानंतर निवृत्ती वेतन शेवटच्या महिन्याच्या बेसिकच्या पन्नास टक्के प्लस डी ए हे जुनी पेन्शन योजनेमध्ये सध्या लागू आहे. राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेमध्ये एन पी एसमध्ये चाळीस टक्के एन पी एस रकमेवरील मिळणारा परतावा व्याज यावर आधारित पेन्शन असणार आहे. त्यामुळे ते निश्चित असणार नाही. चाळीस टक्के एन पी एस रक्कम आपली किती असणार आहे यावरती ती पेन्शन ठरणार आहे. केंद्राची युनिफाईड पेन्शन स्कीम आहे, यू पी एस जे आहे त्याच्यामध्ये शेवटच्या बारा महिन्याच्या सरासरी बेसिकच्या पन्नास टक्के जे पेमेंट असणार आहे त्या आणि डी ए जो आहे तो लागू असणार आहे. जी पी एसमध्ये तीच तरतूद लागू करण्यात आलेली आहे. शेवटच्या बारा महिन्याच्या सरासरी बेसिकच्या पन्नास टक्के प्लस डी ए लागू असणार आहे. याच्यानंतर पाचवा महत्त्वाचा मुद्दा महागाई भत्ता ओ पी एसमध्ये लागू आहे, एन पी एसमध्ये तो लागू नाही, यू पी एसमध्ये लागू आहे, जी पी एसमध्ये लागू आहे. आता व्ही आर एस स्वेच्छानिवृत्तीच्या बाबतीमध्ये जी जुनी पेन्शन योजना जी आहे याच्यामध्ये स्वेच्छानिवृत्ती जर घेतली तर पेन्शन मिळते, लागू करण्याची तरतूद आहे. एन पी एसमध्ये यांच्या संदर्भात कोणतीही तरतूद नाही. यू पी एसमध्ये अर्धवट लागू आहे, कारण व्ही आर एस जरी घेतलं म्हणजे स्वेच्छानिवृत्ती जरी घेतली तरी पेन्शन अठरा अठ्ठावन्नाव्या वर्षीच मिळणार आहे. जी पी एसमध्ये सुद्धा अर्धवट लागू आहे, कारण व्ही आर एस जरी घेतला तरी पेन्शन अठ्ठावन्नाव्या वर्षीच मिळणार आहे. सातवा महत्त्वाचा मुद्दा वेतन आयोग, म्हणजे वेतन आयोगाच्या प्रमाणात पेन्शन वाढ ही जुनी पेन्शन योजनेमध्ये लागू आहे, यू एन पी एसमध्ये लागू नाही, यू पी एसमध्ये लागू नाही, जी पी एसमध्ये लागू नाही. त्यामुळं जुनी पेन्शन योजनाच ह्याच्यामध्ये सर्वात चांगली आहे. त्याच्यानंतर आठवा मह महत्त्वाचा मुद्दा ऐंशी वर्ष प्लस वयोमानानुसार पेन्शन वाढ, ऐंशी प्लस वय वीस टक्के पेन्शन वाढ, पंच्याऐंशी वय तीस टक्के वाढ, नव्वद वय चाळीस टक्के वाढ, पंच्याण्णव वय पन्नास टक्के वाढ, शंभर वय शंभर टक्के वाढ अशी गणना केली जात होती आणि जुन्या पेन्शनमध्ये लागू आहे. एन पी एसमध्ये हे लागू नाही, यू पी एसमध्ये लागू नाही, जी पी एसमध्ये सुद्धा लागू नसणार आहे. त्याच्यानंतर किमान पेन्शन जुनी पेन्शनमध्ये नऊ हजार किमान पेन्शन मिळणार आहे. एन पी एसमध्ये कोणत्याही पद्धतीची तशी तरतूद नाही.
जे कपात आहे त्याच्यावरती लागू असणार आहे. यू पी एसमध्ये दहा हजार रुपये लागू असणार आहे. याच्यामध्ये अट असणार आहे, कपात जी रक्कम असणार आहे ती जप्त करून मग ती दहा हजार पेन्शन मिळणार आहे. आणि यू जी पी एसमध्ये सुद्धा दहा हजार रुपयेची अट आहे आणि दहा हजार रुपये मिळणार आहे. आणि अट काय आहे की जी कपात अंशदान जे आहे ती कपात जप्त करून याच्यावरती दहा हजार पेन्शन दिली जाणार आहे. त्याच्यानंतर ओ पी एसनुसार कुटुंब निवृत्तीवेतन, रुग्णता निवृत्तीवेतन जुनी पेन्शनमध्ये लागू आहे, एन पी एसमध्ये लागू आहे, यू पी एसमध्ये लागू आहे, जी पी एसमध्ये लागू आहे. सेवा मृत्यूपदान ग्रॅज्युएटी हे O P S, N P S, त्याचबरोबर U P S, G P S या चारही पेन्शनना लागू असणार आहे. कर्मचारी अंशदान परतावा, जी पी एफची संचित झालेली सर्व रक्कम व्याजासह परत मिळते जुन्या पेन्शनमध्ये. एन पी एसमध्ये संचित रकमेच्या साठ टक्के रक्कम सेवानिवृत्तीच्या वेळी मिळते व उर्वरित चाळीस टक्के रक्कम कर्मचाऱ्याच्या जोडीदाराच्या मृत्यूनंतर मुलांना वारसास परत मिळते. यू पी एसमध्ये रक्कम मिळण्याचं सूत्र जे असणार आहे ते शेवटचं वेतन जे आहे त्या वेतनाचे दहा टक्के गुणिले एकूण कपात जे आहे, जी वर्षे आहेत गुणिले दोन, या हा हिशोब केल्यास संचित रकमेच्या फक्त पाच टक्के ते दहा टक्के रक्कम परत मिळणार आहे. उर्वरित पंच्याण्णव ते नव्वद टक्के शासनाकडे जप्त असणार आहे. जी पी एसमध्ये सर्वची सर्व शंभर टक्के कर्मचारी हिस्सा सरकारकडे रक्कम जी आहे ती जप्त होईल, त्यातील एक रुपयाही परत मिळणार नाही. नंतरचा मुद्दा जो आहे तो निवृत्ती वेतन वितरण कोषागार विभागामार्फत याचं वितरण होणार आहे. एन पी एसमध्ये N P S fund manager मार्फत याचं वितरण होणार आहे. यू पी एसमध्ये सुद्धा N P S fund manager मार्फत व कमी पडणारा पडणारी जी पेन्शन आहे ती सरकारतर्फे टॉपअप केली जाणार आहे. जी पी एसमध्ये सुद्धा N P S fund manager मार्फत प्लस कमी पडणारी पेन्शन सरकारतर्फे टॉपअप केली जाणार आहे. आता जी पी एफ सुविधा जी आहे ती ओ पी एस म्हणजे जुनी पेन्शनला लागू आहे, एन पी एसला लागू नाही, यू पी एसला लागू नाही, जी पी एसला सुद्धा लागू नाही. निवृत्ती वेतनाचं ऐच्छिक अंशराशीकरण चाळीस टक्के पेन्शन विक्री जी आहे ती ओ पी एसला लागू आहे, N P S, U P S आणि जी पी एसला लागू नाही. सेवेत कर्मचारी हिस्सा काढणं जे आहे ते जी पी एफ रक्कम गरजेवेळी आपल्याला काढता येते ओ पी एसमध्ये म्हणजे जुन्या पेन्शनमध्ये. एन पी एसमध्ये ती पंचवीस टक्के काढता येत होती, म्हणजे क काढता येते, कर्मचारी हिस्सा पंचवीस टक्के काढता येतो. यू पी एसमध्ये मात्र ही रक्कम काढता येणार नाही आणि जी पी एसमध्ये सुद्धा काढता येणार नाही.
तर अशा पद्धतीनं या सोळा महत्त्वपूर्ण मुद्द्यांचा जर आपण विचार केला तर N P S, U P S आणि जी पी एसपेक्षा ओल्ड पेन्शन स्कीम, जुनी पेन्शन योजना ओ पी एस जी आहे ती अतिशय सरस ठरते, कारण या सगळ्या सोळा मुद्द्यांचा जो फायदा आहे, लाभ जो आहे तो आपल्याला ओ पी एसमध्ये मिळतो. फक्त एक दोन तीन मुद्दे सोडले तर N P S, U P S आणि जी पी एस ही योजना फायदेशीर नाही, कारण कर्मचाऱ्याचं अंशदान जे आहे ते दहा टक्के, परत शासनाचं अंशदान म्हणून जे साठ टक्के रक्कम मिळणार आहे ती फक्त दाखवण्यासाठी असणार आहे. ही रक्कम शास शासनाकडून कर्मचाऱ्याला मिळणार नाही, ती जप्त होणार आहे आणि त्याच्यावर ती पेन्शन मिळणार आहे. आणि कर्मचाऱ्याला मात्र या दहा टक्के अंशदान कपात जे आहे त्याच्यावरचा टॅक्स, शासनाच्या रकमेवरचा टॅक्स मात्र भरावा लागणार आहे. त्यामुळे निश्चितच ही योजना फायदेशीर कर्मचाऱ्याला असणार नाही. त्यामुळं निश्चितच ही योजना कर्मचाऱ्यांच्या दृष्टीनं घातक असणार आहे. तर ओ पी एससाठी सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांचा, अधिकारी वर्गाचा पाठपुरावा असणार आहे. तर आपल्याला काय वाटतं, ओ पी एस म्हणजेच जुनी पेन्शन योजना लागू होईल का, शासन देईल का? नक्की कमेंट सेक्शनमध्ये आपलं मत व्यक्त करा. हा तुलनात्मक तक्ता आपल्याला कसा वाटला नक्की आपलं मत व्यक्त करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.